वर्षभर कष्ट केलं, संपूर्ण खरीपाचं पीक हाती लागेल अशी अपेक्षा होती. पेरणी त्याच जोमात शेतकऱ्यानं केली होती, मात्र पावसानं सगळं काही नासधूस केलाय, सगळं उद्ध्वस्त करून हा गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल या अतिवृष्टीनं केला आणि त्यामुळे आता मराठवाड्यातील शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. याच शेतकऱ्यासाठी ठाकरे सेना रस्त्यावरती उतरली आहे. ठाकरे सेनेचा हा हंबरडा मोर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसतोय. छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यावरती ठाकरे सेनेचे सगळे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, Sanjay Raut आहेत, अरविंद सावंत आहेत, चंद्रकांत खैरे सुद्धा आहेत, अंबादास दानवे देखील आहेत, अनिल परब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर मिलिंद नार्वेकर सुद्धा आपल्याला या फ्रेममध्ये सध्या दिसत आहेत. शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्जाचा बोजा आहे आणि म्हणून तोच बोजा या सरकारनं कमी करावा, संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यावी, त्यांचा सातबारा कोरा करावा अशा पद्धतीची मागणी केली जाते. इतकंच नाही तर नुकसान भरपाई त्यांना दिली पाहिजे. त्यांचं पीक सगळं पाण्याखाली गेलेलं आहे म्हणून त्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची तरी मदत करावी अशी मागणी घेऊन सध्या ठाकरे सेना रस्त्यावरती उतरली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.